नायकाला ब्रह्मांडातलं कोणतंही गाऱ्हाणं सांगायचं असेल तर एक माध्यम लागतं आणि ते माध्यम कोणतं आहे? तर ते माध्यम आहे गोवंश, गौमाता. नमस्कार, मी अशोक रामराव देशपांडे मिडास टच च्या माध्यमातून तुम्हा सर्वांसोबत संवाद साधतो आहे. आजचा व्हिडिओ खरं तर स्पेशल आहे, कारण छोटे छोटे बच्चे कंपनी माझ्यासोबत आहे. टीचरनी बच्चे कंपनीला सगळ्यांना शिकवलेलंच आहे की आपल्याला ना पंच ज्ञानेंद्रिय आहेत. एक आहे स्पर्श. या स्पर्शाच्या माध्यमातून काय करायचंय आपल्याला माहिती आहे? आपल्याला गोमातेला स्पर्श करायचंय. जेव्हा आपण गोमातेला स्पर्श करतो तेव्हा गोमातेचं अंग पूर्ण थरारतं. ते जे व्हायब्रेशन्स आपल्या शरीराला मिळतात ना, ते व्हायब्रेशन सर्वात जास्त पवित्र आहेत. म्हणजे आईचे बाळासंबंधीचे जे व्हायब्रेशन्स असतात तितकेच पवित्र व्हायब्रेशन्स आपल्याला गाईच्या पवित्र स्पर्शातून मिळत असतात आणि त्यामुळं गोवंशाचा स्पर्श खूप खूप पवित्र आहे. आपले अनेक आजार दूर होतात या स्पर्शातून. त्यामुळं दररोजचा स्पर्श आपला गोवंशाचा व्हायला हवा. या स्पर्शासाठी एक टेक्निक आपल्याला पूर्वजांनी करून ठेवली आहे, ती म्हणजे आपल्या स्वयंपाकात झालेली जी पहिली भाकरी आहे ना, तिला आपण गोग्रास म्हणतो. ती कधीही कुटुंबातल्या कुणीही खायची नसते. त्याचा अधिकार केवळ आणि केवळ गोवंशाचा आहे, गाईचा आहे. आणि जर ती आपण आपल्या कुटुंबातल्या कुणाला खाऊ घालत असू तर आपण त्यांना गाय किंवा बैल समजतोय असं समजूया जरा, है की नाही? म्हणून गोवंशातल्या चा पहिला अधिकार गोग्रासवर आहे. आज तुम्ही बच्चू आईना सांगायचं आहे की पहिली भाकरी मला खाऊ घालू नको. कुणाला खाऊ घालायची ती? गाईला खाऊ घालायची आहे. मग ही गाईला भाकरी खाऊ घालत असताना गाईचा स्पर्श व्हावा, गाईच्या पाया पडल्या जाव्यात, हा त्याच्या मागचा उद्देश आहे. गाय एवढी पवित्र आहे, एवढी पवित्र आहे की 33 कोटी देवांचं वसतिस्थान ते आहे असं मानलं जातं. आता दुसरं आहे गंध, म्हणजे आपलं नाक है ना, आहे नाक तुम्हाला सगळ्यांना? हो. आता या नाकाच्या माध्यमातून काय करायचं आहे तर गोमूत्राचा सुगंध घ्यायचा आहे. गोमय म्हणजे काय, ज्याला तुम्ही हिंदीमध्ये गोबर म्हणता, त्याला मराठीत काय म्हणायचं? शेण म्हणायचं. आणि ह्या गोबराचा, शेणाचा सुगंध असतो, तो अतिशय पवित्र असतो. दररोजच्या दररोज जे लोक एक थेंबभर तरी गोमूत्र पितात त्यांना कसल्याही प्रकारचे आजार होत नाहीत.
शास्त्रज्ञांचा असा दावा आहे की कॅन्सर पर्यंतचे आजार सुद्धा होत नाहीत जर आपण गोमूत्र प्राशन केलं तर. आणि आपल्या संस्कृतीमध्ये गोमयानी स्नान, त्वचेचे कोणतेही विकार असतील तर गोमय म्हणजे शेणानी स्नान करण्याची प्रथा पण आहे. साहजिकच चव म्हणजे आपल्याला जीभ आहे, आहे ना सगळ्याला जीभ? आपल्याला जिभेनं चव समजतं की नाही? हो. आणि या चवीच्या मध्ये गो पासून, गाईच्या वंशापासून तयार होणारे जे पदार्थ आहेत ना, दूध आहे, दूध आवडतं सगळ्यांना, वा, दही आहे, ताक आहे, लोणी आहे आणि तूप आहे. म्हणजे बघा ना, सगळे हे गाईपासून मिळणारे पदार्थ. दुधाचा कालखंड जेवढा टिकण्याचा आहे त्याच्यापेक्षा जास्त कालखंड दही टिकतं, दह्यापेक्षा जास्त काळ ताक टिकतं, ताकापेक्षा जास्त काळ लोणी टिकतं, लोण्यापेक्षा जास्त कालखंड तूप टिकतं. म्हणजे जेवढी प्रक्रिया आपण करत जाऊ, याच्यावर जेवढा अभ्यास वाढवू तेवढा तो दीर्घकाळ टिकणार आहे. म्हणून दररोज दूध प्यायचंच आहे. प्यायचं ना? हो. दूध पिल्यानं काय होते? शक्ती येते आणि बुद्धी पण वाढते. आणि दररोज अर्धा चमचा तूप आपल्या आहारामध्ये दररोज असलं पाहिजे. आईला सांगायचं, गरम गरम भात वाढलास ना, आता त्या भातावर अर्धा चमचा तूप पण वाढ, आणि मग थोडंसं मीठ सैंधव टाकायचं आणि त्याच्यात थोडंसं दूध टाकायचं, म्हणजे आपल्याला भात खायला छान लागतो. अशा पद्धतीनं चवीचे पदार्थ पण आपल्याला या गोवंशापासून मिळत असतात. आपल्याला डोळे पण आहेत. डोळे आहेत की नाही आपल्याला? किती डोळे आहेत आपल्याला? किती डोळे आहेत? 2 डोळे आहेत. आणि आपल्याला काय करायचं आहे? गाईला पाहायचं आहे. दिवसातून एकदा तरी गाईला पाहावं. आपल्याकडून एखादं जर समजा चुकीचं काम झालं तर ज्या काही गोष्टी पाहायच्या असतात, म्हणजे मंदिराचा कळस पाहायचा असतो, अग्नी पाहायचा असतो, गाय पाहायची असते, काहीच नाही जमलं तर गुरुदेवांचं स्मरण करायचं असतं, गुरु नसतील तर आईचं स्मरण करायचं असतं. अशा गोष्टी आहेत ज्या आपल्याकडून छोटीशी चुकीची गोष्ट झाली तर त्या आपल्याला करायच्या असतात. मग काय काय पाहायचं डोळ्यांनी? गाय पाहायची. गाय आपल्या बच्चूला चाटते की नाही? अतिशय प्रेमानं चाटते ना, ते पाहायचं आहे. गाईचं जे छोटंसं पिलू असतं ना, ते गाईचं दूध पितं ना, तो प्रसंग पाहणं सुद्धा खूप चांगला आहे. आणि गाय निवांत बसलेली असताना जेव्हा रवंत करत असते ना, ते रवंत करत असतानाची निवांत गाय पण पाहायची असते आणि खूप पवित्र असतं गाय पाहणं, असं बसलेली निवांत गाय. आता आणखी एक अवयव आहे आपल्याकडं, कान आहे की नाही? आहेत आपल्याकडे कान का? किती कान आहेत? किती कान आहेत बच्चू? 2 कान आहेत. या कानाने काय ऐकायचं आहे? गाईचं हंबरणं ऐकायचं आहे, है ना? गाई चालता असताना जो आवाज येतो ना, ते ऐकायचं आहे. आणि गाई रवंत करत असतानाचा पण आवाज खूप पवित्र आहे, ते पण ऐकायचं आहे. हे सगळं आपण ऐकायचं आहे. आता गाई संध्याकाळी जेव्हा घरी येत असतात ना, तेव्हा एक धूळ उडत असते. बच्चू, काय उडत असते? धूळ उडत असते. त्या धुळीमध्ये जर आपलं शरीर न्हायलं गेलं, आपल्या अंगावर पडली ती धूळ गोखुराची म्हणजे गाईच्या पायाची, तर आपल्यामध्ये पवित्रता निर्माण होते. आपण जिथं बसतो आहोत तिथे व्हायब्रेशन्स वाटायला लागतात आणि खूप छान असतं. अशा पद्धतीनं आपल्या पाचही इंद्रियांच्या माध्यमातून जर आपण गोसेवा केली तर आपण खूप बुद्धिमान होतो. येस, खूप स्ट्रॉंग होतो, गुड बॉय पण होतो आणि गुड गर्ल पण होतो आपण मग. येस, आपण करायचं असं. आणि हा व्हिडिओ मम्मी पप्पाला ऐकायला सांगायचा. Thank you, thank you. Midas टचच्या माध्यमातून दररोज रात्री 8 वाजता आपण एक नवा व्हिडिओ एका नव्या माहितीसह प्रसारित करतो आहोत. तुमचं प्रेम, तुमचा उत्साह आणि तुमचं आम्हाला सपोर्ट खूप मोठ्या प्रमाणावर मिळतो आहेच. धन्यवाद.